नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी शासनाची तब्बल 2 कोटी 65 लाख रुपयांची फसवणूक केल्याचे आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. स्वतःच्या मालकीची एक चौरस फूट जमीन नसताना डाळिंबाची लागवड दाखवून रावल कुटुंबियांनी फसवणूक केली आहे. या संदर्भात माजी आमदार अनिल गोटे यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे, वाडी, रेवाडी, देवी, सातारे व देगाव या सहा गावांची शेतजमीन वर फळबाग दाखवून शासनाची फसवणूक केली आहे. त्यासंदर्भात गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे.
मी स्वतः, लालू परदेशी, आमचे चिंचण्याच्या परिसराचे डेप्युटी सरपंच सोमनाथ चौधरी, आमचे कार्यकर्ते मनोज वाले, आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्यावेळेला ही गावं माझ्या कार्यक्षेत्रात येत नाही, ही शिंदखेड्याच्या कार्यक्षेत्रात येतात. मी सांगितलं त्यांना, मी काय शिंदखेड्याला जाणार नाही, तुम्ही इथे माझी झिरो नंबरने फिर्याद दाखल करून द्या आणि तिकडे पाठवा. हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे. त्यातल्या अनेक काही मागणी तर त्यांनी तिसरा गुन्हा केल्यानंतर त्याला मोक्का लागतो. मग तो आर्थिक असला तर आणि त्याचा जर कॉग्निझन्स घेतला असेल न्यायालय तर याच्यामध्ये सर्व गुन्ह्यांचा न्यायालयाने कॉग्निझन्स घेतलेला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे सांगतात की मी एकाही भ्रष्टाचाराला सोडणार नाही. त्याच्यामध्ये कंसात असं वाचायचं का मी रावल सोडून काय?
जवळच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा 120 ब, 406, 409, 420, 465, 467, 468, 471, 474 आणि 109 सह 34 लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम 13(1) क ड सह कलम 13(2) अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
आपण तक्रारी अर्ज दिलेला आहे.
मला पोच दिली, त्यांनी मला सांगितलं ही गावं आमच्या अखत्यारीत येत नाही, ही सिंदखेडा पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत येतात. आम्ही तुमची तक्रार शून्य आणि नोंदवून सिंदखेडाकडे पाठवू.
किती रुपये लाटले आणि काय प्रकरण आहे?
हा एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल चावल एकाची हिंमत नाही की खोटे सांगायची. काय आता असे मंत्री जर असतील हे आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधलं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल.
आता आपली.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.